हॅलो फ्रेंड्स आज आपण आपले छत्रपती संभाजी महाराजांसोबत कसा धोका झाला ते थोडक्यात जाणून घेणार आहोत अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद दिवस हा मराठ्यांच्या साठी काळाने झडप घालणारा होता अखेरीस या दिवशी छ छत्रपती संभाजी महाराजांचा वनवास संपला होता असंख्य दिवस असंख्य यातना सहन करणाऱ्या शंभूराजांना औरंगजेब बादशहाने वडू तुळापूर येथे ठार मारले महाराजांवर आतो नात अत्याचार घडले होते आधी महाराजांचे डोळे काढले होते जीप छाटली होती संपूर्ण शरीराचा एक एक अवयव वेगळा करून औरंगजेबाच्या आज्ञेवरून इंद्रायणी भीमेच्या काठावर फेकून देण्यात आले ज्या भीमा इंद्रायणीने शंभूराजांचे शौर्य आणि पराक्रम पाहिला होता तीच इंद्रायणी भीमा राजांचा विखुरलेला देह पाहत होती शंभूराजांच्या रक्ताने लाल झालेले त्या इंद्रायणी भीमेच्या काठावरचे पाणीसुद्धा हे शंभूराजांच्या रक्ताने माखलेले ते हाडामासाचे तुकडे बघून थर कापत होते संध्याकाळ होत आली होती परंतु शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्याजवळ जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती कोणी जर शंभूराजांच्या शरीराला हात जरी लावला तरी त्यांचे देखील तेच हाल होतील असा आदेश औरंगजेबाने दिला होता औरंगजेबाच्या भीतीने आजूबाजूच्या वाड्या पाड्यांवरील माणसे त्या इंद्रायणी भीमेच्या काठावर जायला देखील घाबरत होती अखेर झाली रात्रीचा काला कुट्ट अंधार आता नाहीसा होत होता तांबडं फुटू लागलं होतं झाडांची सळसळ ऐकू येत होती पक्षी आभाळात भिरभिरू लागले होते भल्या पहाटे जनाबाई धुनी धुण्यासाठी नदी काठावर आली कपडे धूत असताना तिला ते रक्त मासाचे तुकडे काठावर दिसले कोणीतरी सांगितले आपल्या शिवाजी महाराजांचा मुलगा शंभूराजांना ठार मारून औरंगजेबाने त्यांच्या शरीराचे तुकडे इथे फेकलेत ते रक्त मासाचे तुकडे पाहून धावत जनाबाई गावात आल्या शंभूराजांना ठार मारल्याची बातमी आता आजूबाजूला वाऱ्यासारखी पसरत होती गावाचे पाटील असणारे दामाजी पाटील कोरेगावहून गावात परतले बघता बघता त्यांच्या भोवती माणसे गोळा झाली शंभूराजांच्या मृत्यू मृत्यूची बातमी ऐकून संपूर्ण गाव गोळा झाला सगळ्यांचे चेहरे उदासवाने होते अनेकांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या याच गर्दीतून पुढे एक गोरखनाथ बोलला बाकी काही नाही आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचे रक्त मास आपल्या गाव शिवाराच्या बाजूला पडाव आणि आपण मात्र गप्प बसलोय याच दुःख वाटतंय खर हाय तुमचं मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद लांबूनच म्हणाला शिवाजी राजांनी आपल्या लेकरा बाळांवर या मुलखावर काय कमी उपकार केलेत होय आज त्यांच्या लेकराचा आतडी कोथळा आपल्या गाव शिवाराच्या जवळ पडावा आन आम्ही मात्र मूग गिळून गप्प बसावे हे नाही बरे वाटत बघा इतक्यात दामाजी पाटील बोलले मंडळी तुमच्यापेक्षा शंभूराजांसाठी माझे काळीज जास्त तुटते पण गावाच्या भोवताली चार पाच लाख फौजेचा तळ पडलाय बादशहाची लय दांडगी हाय त्यानं त्या रक्तमासाला कोणी शिवू नका असं फरमान आहे आहे पाटील आज दिवसभर दहा गावातलं फारस माणूस बाहेर पडलेलं दिसत नाही उगाच बादशाची कळ नको काढायला पंचक्रोशीतली बाकीची सारी गाव गप्प गार पडल्यात आपणच कशाला घोड्यावर बसायचं आता रात्र होत आली होती गाव पाटलानं निकाल दिलेला होता गावकरी आपल्या घराकडे परतले होते भाकर तुकडा खाऊन अंथुणावर पडायची तयारी करू लागले पण जनाबाई मोठी जिद्दीबाई होती ती थेट राधाई पाटलिनीच्या वाड्यावर गेली तिने आजूबाजूच्या आयाबायांना गोळा केले शिवाजीराजे आणि संभाजी राजांविषयी आधी गोष्टी निघाल्या त्या आठवणीने साऱ्यांची काळीस हेलावली होती रात्र बरीच वाढली होती न तरीही कोणीही तिथून हलायला तयार नव्हतं मंदिरातल्या गोरखनाथ बुवाला पाटलिनीने बोलावून घेतले तेवढ्यात हो या साऱ्या प्रकाराने बेचन झालेला गोविंद पुन्हा तिथे येऊन पोचला आपल्या हातातील काठी खाली ठेवत दूरवर बसला आता जनाबाई बोलू लागली आम्ही असंच उठून गेलो आणि शंभूराजाचे मास गोळा करून आणले जर त्यांना अग्नी दिला तर बाछा करून करून काय करेल गाव जाळील इतकंच ना जनाबाईच्या बोलण्याने राधाबाई पेटून उठली त्यातच गोरखनाथ बोलले आपल्या रिवाजाप्रमाणे गावात चावडी नाहीतर नदीजवळ कधीही कोणा बेवारस माणसाचा प्रेत आढळलं तर ते प्रेत उचलावं त्याच्यावर अग्निसंस्कार करून मनुष्य देहाला मुक्ती द्यावी असं शास्त्रपुराण सांगत गोविंद म्हणतो इथे शिवाजीराजाच्या लेकराचे तुकडं तुकडं बेवारशासारखं नदीकाठी पडले आणि आम्ही सारे ना बांगड्या भरून गप्प आता मात्र सार्या स्त्रिया पेटून उठल्या चला नदीकाठी चला असा एकच आरोळा उठला बाहेर गच्च काळो पण साऱ्या लेकी बाळी पदर खोचत एकाच निर्धाराने तयार झाल्या वाड्यातील हा गलका दामाजी पाटलांच्या कानावर गेला आत झोपलेला पाटील गडबडीने बाहेर आला कारभारी काय हा पोरकटपणा लावलाय बादशाने गावावरून गाढवाचा नांगर फिरवला म्हणजे कळल तुम्हाला कारभारी शिवाजी महाराजांच्या लेकराचं मास घारी दिघडांना देण्यापरीस आपण आणलेलं काय वाईट असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला सांभाळा तुमचा गाव आणि घर निघालो आम्ही राधाई पाटलीन तरातरा वाड्यातून बाहेर पडली तिच्याबरोबर जनाबाई आणि वडू गावातील समग्र स्त्रीशक्ती झपाट्याने बाहेर पडली नदीच्या दिशेने त्यांची पावले पडू लागली हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे होता एकदाचा नदीकाठ आला आसमंतात काळा अंधार होता त्यात बादशाच्या फौजेची भीती होतीच सगळ्या आयाबायांनी सहज वळून एकदा पाठीमागे बघितले तर गावातील सगळी मंडळी त्यांच्या पाठोपाठ धावतच नदीकिनारी येत होते त्यांच्यासोबत दामाजी पाटीलही होते मध्यरात्र असल्याने औरंगजेबाचे सर्व सैन्य त्याच्या छावणीत डाराडोर झोपलेले होते गावकरी दपकत दपकत पुढे आले त्यांनी कुडाचा चुला पेटवला त्यांच्या फुटफुटत्या प्रकाशात नदीकाठी शोधाशोध चालू झाली शंभूराजांचे कान पाय हाताचा तुकडा असे एक अवयव सापडू लागले गावकऱ्यांनी डोक्याचे पागोटे नेसूची धोतर सोडली त्यामध्ये मासाचे मिळतील ते तुकडे गोळा केले त्या काळ्या कुट्ट अंधारातच गावकरी गावाकडे परतले काहींनी आपापल्या घराकडे धाव घेतली कोणी शणकूट आणले कोणी लाकूडफाटा आणला दहनाची सगळी तयारी झाली समोर पेच निर्माण झाला चिंता चिता रचायची कोणाच्या जागेत दामाजी पाटील आता आपल्या सर्व जमिनीवर पाणी सोडायला तयार होते त्यांचा जमीन जुमला हा तिथून कोसभर अंतरावर शिवाय तिथून बादशहाचा तळही अगदी जवळच बाकीचे जमीन मालक घाबरले उद्या बादशाचे सैनिक आले आणि जमिनीचे मालक कोण म्हणून आपलाच गळा कापला तर संपूर्ण गाव कुजबुजत होता शेवटी गर्दीच्या कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे धावला गावशिवारा जवळील त्याची जमीन दाखवत म्हणाला या इकडं ही आम्हा महारांची वतनी जमीन इथं आमच्या जमिनीत द्या अग्नी शंभूराजांना समजा उद्या बादशहाचे संकट आलंस तर कुठं बी निघून जाऊ आम्हा गरिबांच्या ताटलीत हात घालून गुगऱ्या खाणारा राजा हाय माझा शंभूराजा कसं विसरू आम्ही तिथे गोविंदच्या जागेत शरण रचलं गेलं बादशाची फौज कधीही अचानक गावात येऊ शकत होती दामाजी पाटलानं गावातील तरण्या बांड पोरांना शिवा गावाशिवारात उभे राहून लक्ष ठेवायला सांगितले अचानक वैऱ्याची घोडी धावत आली तर त्यांना वेशी बाहेरच आडवा गोफणीतल्या दगडाने लोळवा एकेकाला प्राण गेला तरी चालेल परंतु अग्निसंस्कारात अडथळा येऊ देऊ नका असे दामाजी पाटलाने पोरांना बजावून सांगितले गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशी पत्र, पत्र वाहिली अखेर शंभूराजांच्या चित्तेला अग्नी दिला गेला आग धडाधडा पेटू लागली आगीच्या ज्वाळा काळ्या अंधारात वर आसमंतात गेल्या गावकऱ्यांना हुंदका फुटला होता आयाबाया तर जोर जोरात रडत होत्या पोर तर दहाय मोकलून रडत होती पुरुष मंडळी देखील गुरासारखे हंबरडा फोडत होते अरे रायगडाच्या राजेश्वरा कुठून कुठं आलास रे पाखरा त्या शोकाला अंत नव्हता लोकांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या पहाट होण्याआधीच राजांची चित्ता विझवली गेली राजांची गरम रक्षा घेऊन पुन्हा सारा गाव भीमेच्या काठाकडे धावला तांबडं फुटायच्या आत ती रक्षा नदी अर्पण केली गेली आता उजाडू लागलं होतं पाखरे जागी होऊ लागली होती नदीकाठावर जमलेला तो वडू गाव एकमेकांकडे अभिमानाने बघत होता एक महान कार्य आपल्या हातून घल्ल्याचे समाधान साऱ्यांच्या चेहऱ्यावर होते असाच माझा छत्रपती संभाजी महाराज शेवटपर्यंत स्वराज्यासाठी लढणाऱ्या माझ्या राजाला त्रिव त्रिवार मुजरा जय शंभूराजे असेच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून वी बेल ऐकूनचं बटन प्रेस करा भेटू